वाचून घेतले. कायदा सुव्यवस्थेकडे लक्ष आहे, सामाजिक आणि क्रीडा या क्षेत्राकडे आहे. अलीकडच्या काळामध्ये आरक्षणाचा प्रश्न जो गंभीर झाला, मग तो मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, लिंगायत आरक्षण असेल, मुस्लिम आरक्षण असेल, या सगळ्याच्या संबंधित नव्या पिढीला एक प्रकारचा आशावाद देण्याची जबाबदारी राज्य सरकारची आणि केंद्र सरकारची आहे. आणि ती फार फारच नसतील तर त्यांना जागं करणं आणि त्यासाठी ही संघर्ष यात्रा आहे. आणि म्हणून मी या सगळ्या तरुणांना मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही हा जो कार्यक्रम घेतला आहे, या कार्यक्रमातून जे चित्र तयार होणार आहे ते Maharashtra ला आणि देशाला योग्य रस्त्याच्या मध्ये नेण्याच्याबद्दलची काळजी करणार आहे. ही यात्रा अत्यंत महत्त्वाची आहे. मी एकदा यात्रा काढली होती जळगावपासून नागपूरपर्यंत, आणि मला आठवतं की यात्रा म्हणजे शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी केली होती. अनेक लोक त्याच्यामध्ये होते. हर्षवर्धन देशमुख या ठिकाणी आहेत, ते त्या ठिकाणी होते. पण त्यातलं एक ऐतिहासिक काम काय झालं, देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी प्रचंड कष्ट केले आणि Maharashtra राज्य झाल्याच्या नंतर या राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी नेतृत्व केलं ते यशवंतराव चव्हाण आणि मी स्वतः, हर्षवर्धन आणि अनेक सहकारी. मला आठवतं आहे, आम्ही निघालो जळगाववरनं, यायचं होतं नागपूरला, पण अमरावती जिल्ह्यामध्ये फोरा हे गाव चांदूर आणि फोरा याच्या मध्ये तिथे चव्हाण साहेबांना आणि आम्हा लोकांना अटक केली. अटक करून यशवंतराव चव्हाणांनी एक गोष्ट मला सांगितली की त्यांना मला अटक केली, एका एसटीच्या गाडीत बसवलं आणि आम्हाला भंडाऱ्याला नेऊन तिथल्या जेलमध्ये ठेवलं. मी चव्हाण साहेबांना प्रश्न विचारला की तुम्ही संरक्षण मंत्री होता, परराष्ट्रमंत्री होता, तुम्ही अर्थमंत्री होता, तुम्ही मुख्यमंत्री होता, तुम्ही एसटीत कधी बसताय का?
त्यांनी सांगितलं, एसटीत बसलो. ज्या वेळेला राज्यामध्ये होते त्या एसटीची स्थापना झाली, पहिल्या बसचं उद्घाटन झालं, त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये मी एसटीमध्ये बसलो आणि त्यानंतर पोलिसांनी आत्ता मला एसटीत बसवलेलं आहे. सांगायचं तात्पर्य असं की या यात्रा काही इतिहास घडत असतात. त्यावेळची जी आम्ही काढलेली यात्रा ही कापसाला चांगली किंमत ही मिळावी यासाठी होती, शेतीमालाच्या किमतीसाठी होतं आणि त्यावेळच्या राज्यकर्ते याच्याकडे लक्ष देत होते आणि म्हणून ही दिंडी काढली आणि त्या दिंडीचा परिणाम याच नागपूर शहरामध्ये हजारोच्या संख्येने कास्तकार जमले आणि त्या सामुदायिक शक्तीच्या नुसार राज्याच्या मुख्यमंत्र्यांना बाजूला व्हावं लागलं आणि हे प्रश्न सोडायला लागले. आज या तरुणांनी हा कार्यक्रम हातामध्ये घेतला. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक इशारा त्यांनी दिला की बाबांना या मागण्या आम्ही केल्या, ह्याच्यात स्वतःचा स्वार्थ नाही, त्याच्यात शेतकऱ्याचं हित आहे, तरुणांचं भवितव्य आहे आणि त्यासाठी तुम्ही सहकार्य करा. आम्ही सामंजस्याने या ठिकाणी सहकार्य करायला तयार आहोत, पण सामंजस्य आणि सहकार्य या दोन्ही गोष्टी दाखवल्यानंतर जर तुम्ही या कामाकडे डोकं बघत नसाल तर ही युवा शक्ती, जबरदस्त युवा शक्ती काय करू शकते हा इतिहास या ठिकाणी निर्माण केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे आणि म्हणून या सगळ्या तरुणांचं मी अभिनंदन करतो. मला माहिती आहे इतक्या दिवसाचा प्रवास, पाय कसे दुखतात, पायाला फोड कसे येतात, या सगळ्या गोष्टी आम्ही अनुभवल्या. पण आनंद हा आहे की सहभागी झालेले चेहऱ्यावर सुद्धा कधी दुःख दाखवलं नाही आणि जिद्दीनं हा घेतलेला कार्यक्रम रोहितच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्ण करणार ही एक नवी दिशा तुम्ही दाखवली, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. जो कार्यक्रम तुम्ही घेतला आहे त्याच्यामध्ये जर तुम्हाला इथं साथ मिळाली नाही तर आमचे अनेक संसदेतले सहकारी या ठिकाणी आहेत. आम्ही देशाच्या पार्लमेंटमध्ये तुम्हाला लोकांचं दुखणं त्या ठिकाणी मांडलं जाईल याची काळजी तातडीने घेऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय भारत.
या संघर्ष यात्रेच्या निमित्ताने आम्ही सर्व सुद्धा आपणास शुभेच्छा देतो साहेब, की जे जे तुम्हाला हवं ते ते तुम्हाला मिळू दे, जे जे तुम्हाला हवं पवार साहेब ते ते तुम्हाला मिळू दे.
ही सभा ही.
भाग्यवान या शब्दात.